नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitra khadakhade तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. बघा शोचे झाड बघा एकदम मस्त आहे आणि पानं बघा त्याची एकदम असं फांद्या असं मोठे मोठे आहेत पानं. आणि शौर्य आरूला ते झाड खूप आवडलं आहे आणि ते आता दोघं बघा झाडाशी किती छान बोलतायत.
किती मोठा झाला.
ते झाडाला म्हणतात तू किती मोठा झाला झाड असं विचारतायत.
झाड हो, किती मोठा झाला झाड.
खूप आगाऊ आहेत बघा आरू आणि शौर्य, त्यांना ते पान खूप आवडलेलं आहे. आणि इकडे वाळू खेळतायत दोघं. काय करते म्हणल्यावरती आरू म्हणते मी घर बनवते माऊ, आणि शौर्यला विचारवरती तो म्हणतो मी शेत बनवणार आहे.
आरू काय खेळती तू?
दोघं एकदम मस्त खेळतायत.
काय खेळती?
लहानपण म्हणजे एकदम मस्त वाटतं, एकदाच येतं लहानपण,
हम्म, खेळा. काय बनवणार आहे तू? वा, व्हेरी नाईस. बनव बघू घर कसं बनवणार आहे तू?
छान वाटतं लहानपणी, कशाचं टेन्शन नाही काही नाही, एकदम मस्त वाटतं, एकदम फ्रीली वाटतं.
शौर्य, तू काय बनवणार आहे?
मग एकदम छान खेळतायत. त्यांना पाहून माझ्या पण लहानपणी जाग्या झाल्या आहेत. आणि बघा ते दोघं किती छान नाचतायत, आरू आणि शौर्य. आरूला काय हसू आवरे ना, ती खूप हसते आणि सांगितल्यावरती पण जास्तच हसते बघा. दोघं एकदम असं भांडत नाहीत काय नाहीत, एकदम छान खेळतायत. बघा शौर्य तो तिथंच खेळ सोडला आणि परत तो वेगळाच खेळ खेळू लागलेला आहे. बघा मी त्यांच्यासाठी पॉपकॉर्न केलेले आहेत आणि ते खेळून दमले असतील म्हणून शौर्य, आरू, अवनी, स्वराज, युवराज किती छान खातायत बघा पॉपकॉर्न आवडीने. मी त्यांच्यासाठी पॉपकॉर्न बनवले आहेत.
शौर्य, आरू काय खाताय तुम्ही? कोणी बनवलंय पॉपकॉर्न?
शौर्यला पण प्रचंड आवडतं पॉपकॉर्न आणि स्वराजलाही. आणि नंतर मी त्यांना पाणीपुरी बनवले खाण्यासाठी. बघा एकदम छान वाटतं. मला बाहेरचं पाणीपुरी आवडत नाही म्हणून मी मुलांना घरीच बनवून देते. ते पाणी किती दिवस साठवलेलं असतात काही माहीत नाही आहे, तेच पाणी ॲड करून तेच लोकांना खाऊ घालतात. पण मला आवडत नाही पाणीपुरी बाहेरचं म्हणून मी घरीच बनवते. बघा किती छान आहे. आणि हे बघा पाणी बनवलेलं आहे मी पाणीपुरीसाठी, एकदम छान लागतं पाणीपुरी खायला, एकदम मज्जा वाटते. बघा मी इकडं गरम करायला ठेवलेलं आहे तेल आणि आता पुऱ्या टाकून घेत आहे. एकदम असं छान फुलतायत बघा, थोडं थोडं असं घालून मी छान तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता बघा किती छान तळतायत.
मी महिना दोन महिन्याला सारखं मी घरी बनवत असते पाणीपुरी. मला क-, जेव्हा कधी खावंसं वाटतं मी घरीच बनवून देते मुलांना. मलाही मला बाहेरचं आवडत नाही आहे पाणीपुरी, म्हणून मी घरीच बनवते. बघा किती छान टम्म फुगलेले आहेत. शौर्य तर अजिबात आवडत नाही आहे बाहेरचं पाणीपुरी. बघा किती मस्त बनलेल्या आहेत पुऱ्या. मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. बघा किती छान फुगलेल्या आहेत. आता मला दिवसभर मुलं खेळलेले आहेत दोन तीन तास वर वगैरे, म्हणून मी त्यांच्यासाठी पुऱ्या पाणीपुरी बनवते. आणि थोडा त्याच्या आधी मी पॉपकॉर्न बनवलं होतं, ते पॉपकॉर्न पण खाऊन टाकलेले आहेत. नंतर म्हणले माऊ मग आमच्यासाठी पाणीपुरी बनव, मग मी अजून त्यांच्यासाठी पाणीपुरी बनवले. बघा किती छान टम्म फुगलेले आहेत. मी तळता तळता मुलं असं घेऊन खात होते. मग नंतर मी पाणी वगैरे बनवून ठेवलेलं आहे, बारीक शेव वगैरे. बघा तुम्ही पाहू शकता किती छान वाटतं पुऱ्या. एक असं पन्नास साठ पुऱ्या तळलेल्या आहेत मी, तुम्ही पाहू शकता. मग बारीक चिरलेला कांदा, कांद्याची पात आणि साईडला आहे शेव. आणि हे पाणी बनवलेलं आहे मी चिंच गूळ घालून. मला पुदिना आवडत नाही म्हणून मी फक्त चिंच गुळाचं पाणी बनवते, आंबट गोड असं. बघा तुम्ही किती छान बनवलं आहे मी पुऱ्या. बघा किती मस्त आहेत, एक पन्नास साठ पुऱ्या असतील. आणि मी आता एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करणार आहे. बघा किती छान बनवलं आहे बघा मी. शौर्यला पाणी आवडत नाही, फक्त तो पुरी आणि शेव खातो, म्हणून मी त्याच्यासाठी साईडला फक्त पुरी आणि शेव ठेवलेले आहे. आणि हे माझ्यासाठी ठेवलेलं आहे पुरी.
तुम्ही जर माझा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईबच्या पुढे बेल आयकॉन असेल ते पण क्लिक करा.
तुम्ही जर माझा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा, लाईकही करा. आणि अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, अशा छानशा व्हिडिओमध्ये.
आणि वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.